नमस्कार मित्रांनो मित्रा आपला मित्र उदयला आपल्यासाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ प्रत्येक शेतकरी मित्राचे आमच्या या व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार सध्याच्या कुंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनचा बाजारभाव वाढणार मग घटणार महत्वाच्या प्रश्नात संपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर या सेगदा करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत तर आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की घटणार जर एव महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर वाचूक उत्तर तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दरपातळी ही कशी आहे व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनची मागणी व हो, पुरवठ्याची स्थिती कशी राहू शकते याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि हा जो परिणाम आहे तो मग मे महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात वाढीसाठी कारणीभूत ठरणार आहे का मंदीसाठी कारणीभूत ठरणार आहे की याच्यामुळे मे महिन्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढणार की घटणार या प्रश्नच घेऊयात अचूक होतं जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी ती नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रतिबुशेस पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिबुशेसच्या दरम्यान आहे आपल्याला इथून एकतीस मे पर्यंत सोयाबीनची बाजारभाव पातळी ही साधारणतः नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति पासून दहा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय बाजारात दिसणार आहे जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर ब्राझील अर्जेंटिना पॅरेग्वे उरग्वे या चार देशांची सोयाबीनची विक्री ही एकतीस मेपर्यंत सुरू राहणार आहे यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात काही सोयाबीनचा भाव जास्त सुधारण्याची शक्यता नाही हा एक गोष्ट पॉझिटिव्ह आहे की जर अमेरिकेमध्ये मे महिन्यात सोयाबीनची पेरणी घटली तर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची पातळी या ठिकाणी अकरा डॉलर प्रतिबूष मे महिन्यात जाऊ शकते याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये दिसू शकतो दुसरीकडे मे महिन्यात चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयाबीन याची आयात करणारे कारण चीनने अमेरिकेतून येणाऱ्या जे काही अॅग्रिकमो त्याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क लावले ते आणखी वाढू शकते अशा परिस्थितीमध्ये स्वस्ताचा पर्याय म्हणून चीन भारताकडे बघू शकतो आणि यामुळे मे महिन्यात चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनच्या आयात करू शकतो दुसरीकडे भारतातील सोयाबीनची विक्री ही फार संत झाली आहे कारण शिल्लक साठा फार कमी आहे यामुळे मे महिन्यामध्ये देशातील बाजारात सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यात प्रचंड तफावत दिसू शकते ही जी तफावत असणारी ती सोयाबीनच्या दराला शंभर टक्के तेजी प्रदान करू शकते आणि याच्यामुळे आपल्याला मे महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसू शकतो मग बाजारभाव पातळी कुठून कुठपर्यंत पोहोचेल तर मला वाटते चार हजार शंभर ते चार हजार पाचशेच्या दरम्यान सोयाबीनचा दर इथं पोहोचू शकतो यापेक्षा जास्त तेजी आपल्याला दिसू शकते पण त्यासाठी वाढ बघावी लागेल अशा परिस्थितीत मे महिन्यात सोयाबीनचा दर हा साडेचार हजार पार गेला तर इथं सोयाबीनची विक्री करावी ज्यामुळे होईल आपला फायदा पण जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे आपल्याला भविष्यात भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती ते जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा या मिळणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील सतत तर शेतकरी मित्रांनो आपला मित्र उद्याला असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपल्याला आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळी खूप खूप आभार